तूने जो कमाया है दूसरा ही खाएगा, खाली हाथ आया है और खाली हाथ जाएगा. क्या लेके आया बंदे, क्या लेके जाएगा? दो दिन की जिंदगी है, दो दिन का मेला. रिकाम्या हातानं आला, रिकाम्या हातानं जाणार आहे, खरं सांगू. पण तिथं आम्हाला जे काही प्राप्त करायचं असेल त्याच्यासाठी नोटा जमत नाही, प्रॉपर्टी ती वर बघत नाही कोणी किती श्रीमंत आहे म्हणून. हो, त्याच्यासाठी आम्ही जीवनात जो सत्कर्म केला तो तेवढं तिथं कामाला येत आहे. करा हरी भक्ती, परलोकी येईल कामा, सोडविना पापासून या. म्हणून तुम्ही इथं जे सत्कर्म करा ते सोबत येणार. साहेब, तुमचं गाव कोणतं आहे?
हे आमची ग्रामपंचायत एकच आहे.
आलेवाडी. काय नाव? एकच आहे का तुमची?
हा, दोघं.
साहेब, काय नाव तुमचं?
अभिमन्यू.
मुंडे साहेब आहेत. मुंडे साहेब म्हणजे काय कमी? मुंडे साहेब, खरं सांगा, तुम्ही शेजारच्या गावात आहेत, मी एकच गावात सारखे. पुढच्या वर्षी जर एक कीर्तन ठेवायचे म्हणजे तुम्ही एक कीर्तनकार घ्याल का नाही? टाळी वाजव हो, टाळी वाजव. एका कीर्तनकाराचं नियोजन लागले आपलं दगडू बाबा. हा. एकाच लागले, आता राहिले किती ना आठ.
काय नाही, मुलगा कलेक्टर आहे.
कलेक्टर साहेबाचे वडील, टाळी जोरात वाजवा. अरे आमचा बाप 4 एकर उसावाला आहे महाराज, तर गावात कुणाला मोजत नाही. त्याला मला ना मंदिराकडे जा. मला काय कमी काय म्हणजे 4 एकर ऊस, त्यातलं 2 एकर गांजर गवताच असते. इथं कलेक्टरचा बाप आहे महाराज, कीर्तनामध्ये एवढा नंबर त्यानं कीर्तनात श्रवण केलाय का? आणि एका शब्दामध्ये पुढच्या वर्षी एक कीर्तनकार घेतो म्हणजे कोणतंही घ्या बरं का कीर्तन, पण तुमच्या मनावर बरं का. हा, देईल ते मलाच वाटेल घ्या की. बघा, आमच्या मुंडे साहेबांनी कीर्तन घेतलं, कसंही असो, आपल्याला फक्त भक्ती करायची महाराज. पुढचं वर्ष पहिलं वर्ष आहे, एक कीर्तन यांनी घेतलं. बघू दुसऱ्या कीर्तनकाराचं कोण कसे बघायला तर. बाबा, काय नाव भैया? महादेव भाऊ सोळंके. एक कीर्तन यजमान तुमच्या मनावर बरं का, तुम्ही कीर्तनकार आणायचा तुमच्या पद्धतीनं, पाकिट तुम्ही द्यायचं काय असेल ते. हे फक्त टाळ वाजवायला ह्याला येतात. हा, दोन कीर्तन झाले कडे, आता राहिले किती आपले? सात राहिले, सात. हा, कसं बघायचं बघा. साहेब, तुमचं नाव काय? नागरगोजे साहेब, बघा बरं, डॉक्टर आहेत पुन्हा. मी आताच कीर्तनात सांगितलं होतं तज्ञ डॉक्टरच. खरं सांगू का संभाजी महाराज, खरं सांगू का, मी लहानपणापासून मुंडे, फड, नागरगोजे यांच्यामध्येच आहे. परमार्थिक क्षेत्रामध्ये खर्च करावा यांनी महाराज, खरं सांगतो. म्हणून आज काहीच कमी नाही. आज आम्हाला एक आरडी साहेबांना विचार, आपल्या घरी दही दूध कुठून येत?
आमच्या
भेंडेवाडी, भैनासवाडी.
काहीच कमी नाही, परमार्थिक क्षेत्रात खर्चाला कमी जास्त बघत नाही महाराज. म्हणून मारवाडी समाजापेक्षा पुढे गेले ते. मारवाडी फपाळ साहेब श्रीमंत आहेत, बालाजीची कृपा. ते देवाला देव म्हणत नाहीत. देव कशाला म्हणतात? पैसा मारो देव नाही, परमेश्वर आहे.
देव.
अशी निष्ठा आहे महाराज, भगवान बाबावर एवढी श्रद्धा आहे आणि म्हणून ते सगळं आमचे नागरगोजे साहेब एक कीर्तन तुमच्या मागे, एक सोळंके साहेब दोन, मुंडे साहेब तीन, आता राहिले किती आहे?
आणि महाराज, ह्यांच्या वस्तीचं बहादूरवाडी नाव आहे.
बहादूरवाडी.
हा.
वा, बहादूरवाडी वस्ती. संभाजीराव, कीर्तन आपले दोन तीन राहिले अजून. एक कीर्तन बघा, काय नाव तुमचं? अर्जुनराव सोळंके साहेब यांच्यातर्फे एक कीर्तन. टाळी वाजवा नाही माता माता. झाले चार कीर्तन. पोलीस पाटील आहेत गावचे, पुन्हा गावच्या पोलीस पाटलाला परत लक्ष घातलं म्हणजे सगळे घातलं तर काय का? हा. तुम्हीच घेता का?
ते मामा इकडं आमची.
बघा, एक कीर्तन ते घेतो म्हणले.
डॉक्टर साहेबाचे वडील आहेत ते.
डॉक्टर आहेत कधी?
आपले ते सोळंकी साहेब, आपल्या गांग्याला दवाखाना.
सोळंके साहेबाचे वडील आहेत का? हा, मग काय नाही त्यांचं आहे. हो, आता राहिले किती आपले? एक, दोन, तीन, चार, पाच झाले. हा, एक दोन तर राहिले आता. मी काय बळ म्हणणार नाही कुणाला, ज्याच्या नशिबात आहे ते देईल मला. धनाची शुद्धी करून घ्यायची असेल, धन वाढवायचं असेल, तुमचं चोरट्याने पळून नेऊ नये वाटत असेल, तुमच्या धनाला लाग लागू नये वाटत असेल, तुमचं धन पोलीस स्टेशनला जाऊ नये वाटत असेल, तुमचं धन कोर्टात जाऊ नये वाटत असेल, तर कुठं घालायचंय? मार्गेश्वरी. हो वा, बघा तिकडून आला, बाहेरून पाठिंबा. काय नाव आहे? गावचे सरपंच आहेत का? हा?
रमेश आप्पा तोंडारे.
तोंडारे, रमेश भाऊ तोंडारे सरपंच आपल्या गावचे, त्यांच्यातर्फे एक कीर्तनकार आहे. सगळ्या दांड का त्याच्याकडे.
हो का, हे इकडे, इनेकरी.
इनेकरी, इनेकरी कीर्तनकार घेऊ लागले. तुम्ही काय करा, फासा घेता का? टाळी वाजवा जोरदार एकदा. आले आमचे कीर्तन महाराज. राहिलेच किती आपला आता?
दोन.
हा?
दोन राहिले बघ.
हा, दोन त्या माता मावल्या घेता एका त्याच्यातली.
गावात दोन आहेत कीर्तनकार.
गावातली दोन, बाहेरचे सात.
बस. जमलं.
सरपंचाने घेतले कीर्तन. हा, संतोष महाराज सोळंके उपसरपंच, त्यांच्याकडे कीर्तनकार का? हा, त्यांच्याकडे. आता एकच राहिला बाहेरचा. आता एक गावातला राहू द्या, उन्हाळा फोडायला. एक गावातला आणि बाकीचे. आता हे बघा, हे सगळं कीर्तनाचं आपलं बेसिमेंट पक्क झालंय.
हो.
बरं का साहेब, मुंडे साहेब, कीर्तनाचं बेसिमेंट पक्के झालंय. आता हे मुंडे साहेब, नागोरवे साहेब कीर्तनाला नक्की येणार आहे. पण हे बाहेरचे माणसं कीर्तनाला आलेले जीव घालायचं काम कुणाचं आहे?
माय मुलीने पंक्ती घातल्या गई आता. अहो आमच्यात मजुरी करणाऱ्या बायाने पंक्ती केल्या महाराज. गणपतीत निष्काम सेवा असते आमची. गणपतीमध्ये मजुरी करणाऱ्या महिला मुलांनी पंक्ती केल्या. काही करू नका, ती काय तुम्हाला वरण चपाती भात करा म्हणत नाही, तुम्ही मसाला भात खाऊ घाला फक्त प्रसाद म्हणून. आम्हाला खायला घरी भरपूर आहे, फक्त आम्ही प्रसाद म्हणून तुम्ही लाह्या जरी खाऊ घातल्या मुंडे साहेब आपण प्रसाद म्हणून घेऊ नाही का. हे 7 दिवस कीर्तन पुढच्या वर्षी होतील. काल्याचं कीर्तन होईल. महाराज कोणता का असेल पण काल्याचं कीर्तन होईल. कारण आता आपलं काय तसं काय नाही, आनंद वाटला तर जीव घालायचा आहे प्रसाद आहे. पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद. सेवेला पूर्ण विराम. विठ्ठल जय जय.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी,
दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी,
भोली भोली माता तुझ्या सीता.
चारी सर्व
देव
देव.
माणिक मोत्याचा देव रग माझे माय, मोत्याचा देव.
सोन्याचा देवराज माझे सोन्याचा
माणिक मोत्याचा देव रग माझे.
माय जळती माझे माय. ए ओवळ तोळा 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 ग माझे माय, तोळा तोळा तोळा. ए मार्गेश्वरीला ओवाळा ग माझे माय, देवीला ओवाळा. ए मार्गेश्वरीला ओवाळा ग माझे माय, देवीला ओवाळा.